आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूरचा सद्गुरू बाळूमामाचा वार्षिक भंडारा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. गेली सात दिवस चालू असलेल्या या धार्मिक कार्यक्रमात भक्तिमय वातावरण, भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत, ढोल कैताळांचा गजरात, फटाक्यांच्या आताशबाजीत आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं या जयघोषात श्री क्षेत्र आदमापूर नगरीत भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत भंडारमय झाली होती. पहाटे कृष्णा डोणे आणि महाराज वाघापूरकर यांच्या भाकणुकीचा कार्यक्रम झाला. सद्गुरू बाळूमामांचा पालखी सोहळा सकाळी नऊ वाजता सुरू झाला. धनगरी ढोलताशांच्या गजरात तसंच हरिभजन, लेझिम पथके, दांडपट्टा, बाळूमामांच्या अश्वांचा ढोल कैताळाच्या तालावर नयनरम्य नाच, भजन, कीर्तन, पालखी पूजन, आरती, भंडाऱ्याची मुक्त उधळण यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. त्याचबरोबर मैदानी खेळांची प्रात्यक्षिके आदींसह तरुण आणि अबालवृद्ध बाळूमामांच्या जयघोषात रंगून गेले होते.